महावितरणच्या जिगरबाजांचा पराक्रम. वाहत्या पाण्यात उतरून शेळगाव सबस्टेशनची दुरुस्ती, सोळा गावांचा अंधार दूर. परंडा तालुक्यातील शेळगाव तेहत्तीस केव्ही सबस्टेशनला वीज पुरवणारी मुख्य लाईन दि सव्वीस रोजी मुसळधार पावसात तुटली. इंगोदा जवळ नळी नदीच्या महापुरामुळे एक पोल धोकादायक झुकला होता. सततच्या पावसामुळे आणि पाण्याच्या प्रवाहामुळे दोन दिवस दुरुस्ती शक्य झाली नाही. आज पावसाने थोडी उसंत दिल्यानंतर महावितरणच्या जिगरबाज कर्मचाऱ्यांनी धाडसी निर्णय घेतला आणि नदीच्या वाहत्या पाण्यात उतरून बिगाड दुरुस्त केला, पोल सरळ केला आणि शेळगाव सबस्टेशन अंतर्गत सोळा गावे पुन्हा उजळली.
आम्ही तिथे पोचलो. पोचल्यानंतर पाण्याचा विसर्ग खूप होता, तिथे जा जाता येत नव्हते. तरी पण आमचे सर्व मित्र यांनी सर्वांनी रशी बांधून आम्ही पोलपर्यंत पोचलो व मी तिथं स्वतः पोलवर चढलो आणि रशी बांधून आमच्या सहकाऱ्यांना रशी दिली व त्यांनी पोल ओढला आणि सरळ केला. त्यानंतर आम्ही तेहतीस के व्ही सप्लाय चालू केला. तेहतीस के व्ही सप्लाय चालू केल्यानंतर शेळगाव येथील येणारे सर्व सोळा गावे इथला सप्लाय चालू करून दिला. शेतकऱ्यांना आता झालेल्या पावसा पावसामुळे तीन चार दिवसापासून लाईट नव्हती, त्यामुळे त्यांचे खूप हाल होते आणि आम्ही सगळ्या सोळा गावाचा सप्लाय व्यवस्थित चालू करून दिला.
येणारी तेहतीस के व्ही लाईन फॉल्ट झाली. सदर ठिकाणी आम्ही गेलो असता नळी नदीच्या पात्रामध्ये पोल झुकलेला दिसला, पण पाण्याचा आणि पावसाचा जोर जास्त असल्यामुळे सदर ठिकाणी आम्हाला जाता आले नाही. आम्ही दोन दिवस पाणी कमी होण्याची वाट पाहिली, पण पाणी काही कमी होत नव्हते. अखेर अठ्ठावीस तारखेला आम्ही दुपारी सदर ठिकाणी गेलो. पाण्याची पातळी काही कमी होत नसल्यामुळे आम्ही मानवी साखळी तयार करून पोल झुकलेला सरळ केला.
या धाडसी मोहिमेत शाखा अभियंता सुमुख साळुंखे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रधान तंत्रज्ञ सतीश दाते, वरिष्ठ तंत्रज्ञ दीपक गरड, बाजीराव भरणे, सहाय्यक बालवीर शिंदे, नाना टकले, संदीप भांडवलकर, सूरज मोहिते आणि बंडू खर्डे यांनी अतिशय जोखमीची बिगाड दुरुस्ती पूर्ण केली. शेळगाव, माणिकनगर, तांदुळवाडी, Chinchpur बुद्रुक, पांढरेवाडी, सक्करवाडी, लंगोटवाडी, लोणारवाडी, काटेवाडी, कोकरवाडी, देऊळगाव, जगदळवाडी, धोत्री, काळेवाडी आणि पाचवड ही सोळा गावे पुन्हा प्रकाशमान झाली. खरोखरच हे महावितरणचे जिगरबाज योद्धे आहेत.
तरुण गर्जना न्यूजसाठी राहुल शिंदे, शेळगाव, धाराशिव.
दोन दिवसापासून आमचं चिंचपूर बुद्रुक अतिवृष्टीमुळे पाण्यात होतं. दोन दिवसापासून गावामध्ये लाईट नव्हती, काय नव्हती. त्याच्यामुळे पिण्याचं पाणी असेल, जनावरांचा खाऊ घालायला चारा, सगळं सगळ्या गोष्टी अव अवघड होऊन बसलेल्या होत्या. गावातील बाल वृद्ध असतील सगळे घाबरलेले होते. लेकिन आज अचानक लाईट आली आणि गावातील स सर्वांनी असा आनंदाचा आनंदाने ओरडले. महावितरणच्या कर्मचाऱ्यांचे खरंच खूप खूप धन्यवाद. ते आमच्यासाठी देवदूत आहेत. त्यांनी सर्वांनी खूप म्हणजे जीवपणाला लावून काम केलं. त्याबद्दल चिंचपूर ग्रामस्थांच्या वतीने मी सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.